आज अ, महायुतीची या ठिकाणी प्रचार सभा आणि गेल्या दीड दोन महिन्यापासून दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात आम्ही प्रचार करतो आणि दिवसेंदिवस प्रचाराचा जो उत्साह आणि लोकांचा प्रतिसाद वाढत आहे. काल माननीय मुख्यमंत्री साहेब उपस्थित होते, आज आदरणीय पालकमंत्री केसरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महायुतीचे सर्वच नेते, वरिष्ठ मंडळी एक परिवाराचा, मोदीजींच्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी उतरलेले आहेत आणि एक उत्साह, आनंद आणि जोश सगळ्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून दिसत आहे. त्यामुळे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा आम्ही शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करू, हा एक विश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
सर, Maharashtra नगरच्या विकासासंदर्भात तुम्ही सांगितलं दोन ब्रिजचं ते कामाच्या संदर्भात नेमकं काय, कशा प्रकारचं काम असणार?
या Maharashtra नगरचा जो ज- सभेचा विषय आहे तो त- त्याच्यातून सुटका व्हावी याकरता मुंबई महानगरपालिकेतर्फे आपण दोन ब्रिज मंजूर करण्यात आले, त्याचं टेंडर <coughs> पण काढण्यात आलेलं आहे. मानखुर्द घाटकोपर लिंक रोडचा जो ब्रिज आहे त्याला एक्सटेंड करून आपण Maharashtra नगरमध्ये आणत आहे आणि मानखुर्द स्टेशनचा जो ब्रिज आहे तो यू टर्न करून Maharashtra नगरमध्ये आणत आहे. त्यामुळे दोन ब्रिज Maharashtra नगरच्या लोकांना अ, उपलब्ध होतील. भविष्यात Maharashtra नगरच्या एक ठिकाणी रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर <coughs> त्या ब्रिजच्या माध्यमातून त्यांना अ, मुंबई पुणे हायवेला पण जायला मिळेल आणि त्याचबरोबर मानखुर्दला मुंबईच्या दिशेने पण जाता मिळेल आणि नवी नवी मुंबईच्या दिशेने पण जाता मिळेल. हा एक भव्य अ, कारशेड डेपोचा प्रोजेक्ट झाल्यानंतर लोकांना त्याचा फायदा होईल. <coughs> चला.